मायनर मुलाची मालमत्ता जर वडिलांनी विकली असेल तर ती त्याला परत दिली जाते. यासाठी सुप्रीम कोर्टाने काही गाईडलाईन्स दिले आहेत, ते आपण या व्हिडिओमध्ये बघून घेऊ. आपण बऱ्याच न्यूज चॅनलवरती एक बातमी बघत आहोत. वडिलांनी मुलं लहान असताना काही व्यवहार केले असतील तर हे व्यवहार रद्द करून पुन्हा ती जमीन मिळकत मुलांना दिली जाते. अलीकडेच असा सुप्रीम कोर्टाचा निकाल खूप चर्चेत आहे, परंतु या केसमध्ये खूप अटी शर्ती आहेत. ह्या जजमेंटमुळे समाजामध्ये बरेच गैरसमज निर्माण झालेले आहेत. असेच तुमचा देखील झाला असेल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी. मुळात हे प्रकरण 2013 साली दाखल झालं होतं. खालच्या कोर्टांचे निकाल लागत लागत हे सुप्रीम कोर्टापर्यंत गेलं होतं. सुप्रीम कोर्टामध्ये सन 2025 मध्ये ह्या विषयाचा निकाल लागला. तर आता आपण ह्या केसचा सारांश समजून घेऊ. मुले लहान असताना वडिलांनी मुलांच्याच नावाने जमीन खरेदी केली. जमीन खरेदी केली त्यानंतर त्या संदर्भात सातबाऱ्यावरती अपक म्हणून नोंद घेण्यात आली आणि मुलांची नावं सातबाऱ्यावरती चढवण्यात आली. अपक म्हणजे अज्ञान पालक करता. परंतु मुले 18 वर्ष पूर्ण होण्याच्या आधीच वडिलांनी ही मिळकत तिरायत इसमाला विकली. ही गोष्ट मुलांना माहीत देखील नव्हती. ही मिळकत वडिलांनी ज्याला विकली त्याचे नाव देखील सातबाऱ्यावरती लागले नाही, कारण त्या सातबाऱ्यावरती पूर्वीच अपक म्हणून मुलांच्या नोंद होती. म्हणजेच जमीन खरेदी केल्यापासून मुलांचेच नाव सातबाऱ्यावरती होते. तसेच अज्ञान पालक करता म्हणून वडिलांचे नाव देखील सातबाऱ्या सदरी होते. मुलांचे 18 वर्ष पूर्ण झाल्यानंतर मुलांनी आणि आईनी ही खरेदी चॅलेंज केली. आईने आणि मुलांनी सिव्हिल कोर्टामध्ये दावा दाखल केला. जमीन ही अज्ञान पालककर्ताकडून विकत घेतलेली आहे आणि आज देखील मुलांचीच नावं सातबारा सदरी आहे, त्यामुळे मुलंच मालक आहेत असे सांगण्यात आले होते. या निर्णयामध्ये सुप्रीम कोर्टाने मिळकत पुन्हा मुलांनाच दिली. जर एखाद्या मायनरची म्हणजेच 18 वर्ष पूर्ण न झालेल्या व्यक्तीची मालमत्ता विकायची असेल तर यामध्ये अट टाकण्यात आली की मिळकत ही फक्त मुलांच्या बेनिफिटसाठीच विक्री करता येईल, म्हणजेच मुलांच्या हितासाठी विकता येईल. दुसरी गोष्ट म्हणजे मिळकत विक्री करायची असेल तर डिस्ट्रिक्ट कोर्टाकडनं गार्डियनशिप ॲक्ट खाली परवानगी घ्यावी लागेल आणि अशी परवानगी न घेता जर पालकांनी ती विक्री केली तर हा व्यवहार रद्द होतो. तुम्ही जर तुमच्या लहान मुलांच्या नावावरती काही मिळकत घेतली असेल आणि ती जर विक्री करायची असेल तर तुम्हाला न्यायालयाकडनं परवानगी घ्यावी लागते. त्यामुळे कायदा समजून घ्या आणि चुकीच्या जाहिरातींना बळी पडू नका. याबाबतचे तुमचे म्हणणे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. कायद्याच्या अशा अधिक माहितीसाठी आमचे चॅनल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तसेच नोटिफिकेशन बेलवरती क्लिक करा, म्हणजे आमचे व्हिडिओ तुम्हाला त्वरित मिळतील.